भारतात अशी शंभर मंदिरं बांधली आहेत.
रुग्णालयामध्ये
काय क्षमता असेल अहिल्यादेवी होळकरांची?
मीटिंग करत असताना देखील स्थानिक प्रशासन
फोन नव्हते, कम्युनिकेशन नव्हतं, गाड्या नव्हत्या.
आपल्याला
रामेश्वराचं मंदिर चालू आहे, त्र्यंबकेश्वर कसं प्लॅनिंग केलं असेल? इतकी क्षमता तेव्हा मराठी माणसाची होती, आता नाही का हो?
अशी पद्धत
जर अहिल्यादेवी आमची, प्रत्येकाच्या घरी छत्रपती शिवरायांचा आणि अहिल्यादेवींचा फोटो असला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपण आहोत, त्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे. पण असं असताना ज्यावेळी नादिरशाने भारत लुटायचा ठरवला
रुग्णांच्या प्रमाणात एवढे कामगार त्या ठिकाणी
तेव्हा मराठे ते वाचवायला गेले आणि नादिरशाह परत पळून अफगाणिस्तानला गेला. ज्यावेळी अब्दाली आला त्यावेळी रजपूत नाही बाहेर आले, त्यावेळी गुजराती नाही बाहेर आले, त्यावेळी जाट नाही बाहेर आले, त्यावेळी पंजाबी नाही बाहेर आले, त्यावेळी आमचे गायकवाड, आमचे भोसले, आमचे होळकर, आमचे पेशवे,
ठिकाणी आपण स्वागत करतोय.
आमचे घोरपडे हे सगळे जाऊन तिथे पानिपतमध्ये साठ हजार मराठी माणसं मारली गेली. आणि मग आपल्याला इतिहास शिकवला, मराठ्यांचं पानिपत झालं, मराठ्यांचं पानिपत झालं.
आपलं हे आंदोलन
अरे ते पानिपत झाल्यानंतर मराठे हरले का?
मान्य होत नाही तोपर्यंत हे चालू राहणार आहे.
मुद्दाम हा इतिहास सांगतोय, आपण कोण आहोत ते आपण जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आता रडायचं नाही, लढायचं या भूमिकेत आपण आलो पाहिजे. आपल्याला लढायचं कोणी शिकवलंय?
चालणाऱ्या संघटनांना
छत्रपती शिवरायांनी शिकवलंय. ही शंभर माणसं पुरे आहेत, असं काय वाटून घेण्याची गरज नाही. अशी जी लाख माणसं जमा होतात ना, त्यातनं मराठी माणसांचं भलं झालं का हो?
चळवळ आहे आपली, त्या चळवळी
त्यामुळे अशी लाखो माणसं जमा होऊन नाही होणार. असे शंभर मावळे, ऐंशी मावळ्यांना घेऊन कोंडाजी फर्जंदने पन्हाळा जिंकला होता.
जरी आपण या
ज्या पन्हाळ्याला औरंगजेबाला जिंकायला दोन वर्ष लागली होती, दोन लाख सैन्याने वेढा घातला होता.
तरी विजय आपलाच आपल्या या रास्त मागण्या आहेत, नियमाला धरून आहेत,
त्यामुळे मराठी कोण, मराठा कोण, मराठा म्हणजे जात म्हणून नाही, मराठा हा सर्वव्यापी शब्द आहे, जो देशाची काळजी घेतो, जो धर्माची काळजी घेतो,
या आंदोलनामध्ये झुकावंच लागेल.
तो मराठा. त्यामुळे मित्रांनो,
जर त्यांनी कारवाई जर केली नाही तर संबंधित
जर शिवरायांनी हे केलं तर एवढंसं करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न नाही केला पाहिजे का हो?
केली पाहिजे किंवा त्यांच्यावरती
एक आंदोलन आणि एक मोर्चा काढून हे होणार नाही.
या ठिकाणी जास्त टाईम
तुमच्या माहिती करता सांगतो
आपलं हे आंदोलन हे असंच चालू
की नेपोलियनचं कौतुक करतात, नेपोलियनने जितके जिंकलं ना त्याच्यापेक्षा जास्त भूभाग हा बाजीराव पेशव्याने जिंकला होता.
या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल.
आणि होळकर, शिंदे, गायकवाड या सगळ्यांनी मिळून, आणि नुसता जिंकला नाही, शंभर वर्ष पुढची ती व्यवस्था लावली. नेपोलियनने आत्महत्या केली होती, दहा वर्षात त्याचं राज्य संपलं होतं. नेपोलियन मोठा की बाजीराव पेशवा मोठा? आणि त्याहीपेक्षा आमचे छत्रपती संभाजी महाराज सात लाख सैन्य असताना एवढंसं राज्य होतं, पण औरंगजेबाला झोपून दिलं नव्हतं. पण इतिहासच माहिती नाही आहे. किती जणांना महाराजांनंतरचा इतिहास माहिती आहे? इथून सुरुवात करायला हवी आपल्याला, कारण ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांचं भवितव्याचं काही खरं नाही. त्यामुळे आम्ही आमचा इतिहासच समजून घेतला नाही. आम्हाला संताजी घोरपडे माहिती नाही, आम्हाला धनाजी माहिती नाही, आम्हाला यशवंतराव होळकर माहिती नाही. आणि त्यामुळे एक मोठी चळवळ उभी केली पाहिजे मित्रांनो, असं मला वाटतं. एक मोठा लढा केवळ मराठीचा नाही, काश्मीरसाठी भांडत बसलो पेक्षा आपण पीओके मागितलं पाहिजे, तेव्हा काश्मीरचं भांडण संपेल. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर मागितलं पाहिजे. त्यामुळे हा जो मराठी माणसाचा लढा आहे, महाराष्ट्राचा लढा आहे, मराठी भाषेचा लढा आहे, इंग्रजांचं राज्य, त्या शशी थरूरने सांगितलं आमच्या मराठी माणसांना की जर इंग्रजांचं राज्य आलं नसतं नसतं तर भारतावर कोणाचं राज्य असतं, असं शशी थरूरने सांगितलं. आम्हाला नव्हतं माहिती.
महात्मा गांधी यांच्या पवित्र स्मृतीस
अठराशे अठरा आपल्याला सांगतात ना, दीडशे वर्ष भारतावर इंग्रजांचं राज्य होतं.
बेमुदत उपोषण असा
अठराशे अठरा मध्ये मराठा शाही संपली तेव्हा इंग्रज आले.
आणि इथे उपस्थित सर्व कामगार कर्मचारी तसेच कार्यकर्ते,
इंग्रजांनी पहिला बंगाल जिंकला सतराशे सत्तावन्न मध्ये, पानिपतच्या दोन वर्ष अगोदर.
जर आपल्याला अधिकार
आणि त्यानंतर साठ वर्ष इंग्रज उरलेल्या भारतात शिरू शकले नव्हते. एवढी ताकद होती मराठा साम्राज्याची, एकही लढाई ते जिंकू शकले नव्हते.
बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना शोषण
पण हा इतिहास महादजी शिंदेचा आपल्याला कोणी सांगत नाही, हा यशवंतराव होळकरांचा इतिहास कोणी सांगत नाही.
आल्यापासून आजपर्यंत इथल्या
आणि म्हणून एका बाजूने आपल्याला इतिहास समजून घेतला पाहिजे आपला.
प्रशासकीय व्यवस्थेने आजपर्यंत
जर मोगलांची भाषा फारसी, हिंदी, उर्दू या देशातल्या महत्वाच्या भाषा आहेत, त्यांनी एक दोन अडीचशे वर्ष राज्य केलं.
कामगार संघच
जर इंग्रजांनी अठराशे अठरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस एकशे वीस वर्ष राज्य केलं, दीडशे वर्ष नाही, तर इंग्रजांची इंग्रजी आमची आई बाप सगळे झाली. आमची ज्युडिशियरी इंग्रजीमध्ये चालते, आमचं प्रशासन इंग्रजीमध्ये चालतं, यांचे आईबाप इंग्रज असल्यासारखे सगळे इंग्रजी बोलत असतात, मराठी माणसं सुद्धा, मम्मी पप्पा झाले सगळे. जर इंग्रजांची एकशे तीस वर्षात भाषा आपली रुलिंग लँग्वेज बनली, तर एकशे सत्तर वर्ष राज्य करणाऱ्या मराठी माणसांची भाषा, छत्रपती शिवरायांची भाषा, मग ती मोडी लिपी असेल किंवा ती मराठी भाषा असेल, ही या देशाची मुख्य भाषा का झाली नाही?
उभारत नाही. फक्त महिला आणि बालक
का झाली नाही? याला संपूर्ण कारणीभूत कोण असेल तर आपण मराठी माणसं आहोत.
देऊ इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या
त्यामुळे आपली भाषा, भाषेचा संघर्ष, ही भाषा महाराष्ट्राची तर व्हायलाच पाहिजे, पण ही देशातल्या प्रमुख तीन चार भाषांमध्ये असली पाहिजे.
हे नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतले.
इतकं त्या मराठी भाषेचं महत्व आहे तितकं संत ज्ञानेश्वरांचं आणि नामदेवांचं आणि रामदासांचं महत्व आहे.
आज काळ
भांडणं कमी केली पाहिजेत किंवा बंद केली पाहिजेत आपण.
की रात्र वैरे आहे.
या भांडणांमुळेच तेव्हापासून अठराशे अठरा पासून आजपर्यंत आपली परिस्थिती आहे.
उपोषणाच्या नावाने बोंबलतोय.
आणि मला वाटतं रचनात्मक काम करणारी सगळ्या मराठी माणसांनी,
प्रशासनाला, पोलीस प्रशासन तुमचं घेणं देणं नाहीये,
म्हणजे मी पण कार्यकर्ता म्हणून तुमच्याबरोबर काम करणार आहे आणि मला हे एवढे शंभर लोक पुरे आहेत आपल्याला.
सोपवलेली आहे, पद्धत थोपवलेली आहे. त्यांना माहित
हे कोंडाजी फर्जंदांचे बावळे आहेत,
येणार बोंबलणार, पण रोजगार
यातलं एकही पाच सहा वाजेच्या अगोदर मला ऑफिसला जायचं म्हणून जाणार नाही.
यांना जे काम सांगणार
जर आपण शंभर जणांनी ठरवलं ना मित्रांनो, सगळं बदल सगळं बदलू शकतो, सगळं बदलेल.
पण आम्ही
लागतील दहा वर्ष, वीस वर्ष, वाट लागायला पंच्याहत्तर वर्ष लागली ना, मग सुधारायला पंचवीस वर्ष लागतील. हळद पिऊन गोरा होता येणार नाही,
बाबासाहेब आंबेडकरांना
पण सुरुवात तर करायला हवी.
आम्हाला सांगितलं आहे,
आणि म्हणून मराठी मराठी म्हणून काम करणाऱ्या, कोकणी कोकणी म्हणून काम करणाऱ्या ज्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत, मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एक प्लॅटफॉर्म बनवला पाहिजे.
आमचा संयमाचा
मराठी माणसं आहोत आपण, त्यामुळे अशी आपण प्रगल्भ आहोत.
संख्येने येऊ
आपापलं काम आपण करूच, कारण आपल्याला स्वातंत्र्य लागतं.
आज काही प्रमाणामध्ये
देशाला स्वातंत्र्य आपण मिळवून दिलंय.
आपण आज
टिळक, आंबेडकर, सावरकर, गोखले, आगरकर, अनंत कान्हेरे, वासुदेव बळवंत फडके, राजगुरू सगळे मराठी आहेत. देश वाचवला शंभर पैकी सत्तर मराठी आहेत.
ज्योतिबा
तुम्ही काय सांगता महाराष्ट्र, तुम्ही काय सांगता मराठी माणूस? अरे आम्ही आम्ही देशाची काळजी घेतो, कोणी चिंता या देशामध्ये फुटीरतावाद वाढणार नाही जर मराठी माणूस स्ट्रॉंग असेल तर. आणि म्हणून
तर आमच्या संघटनेचे चिटणीस
आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं. मराठी म्हणून विचार करणाऱ्या किंवा कोकण म्हणून विचार करणाऱ्या, विदर्भ म्हणून विचार करणाऱ्या, मराठवाडा म्हणून विचार करणाऱ्या, काही चुकीचं नाही. माझं तर मी म्हणजे मी पक्का राष्ट्रवादी आहे. राष्ट्रवादी म्हणजे पक्षवाला नाही, मी नॅशनलिस्ट आहे, देश मानणारा आहे. एक नंबर देश, दोन नंबर महाराष्ट्र आणि तीन नंबर माझं कोकण.
शिवाजी महाराज मुंबई म्युनिसिपल
कोकणावर प्रेम करण्याचा मला हक्क आहे,
बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.
पण देशाच्या विरोधात कोकणावरचं प्रेम नाही.
बेमुदत
माझं म्हणणं आहे की कोकणात ऐंशी टक्के नोकऱ्या कोकणातल्याच पोरांना मिळाल्या पाहिजे, तिथे पश्चिम महाराष्ट्रवाल्यांना नाही मिळाल्या पाहिजेत.
मला वाटतं मी स्वतः
पण पश्चिम महाराष्ट्रात ऐंशी टक्के नोकऱ्या पश्चिम महाराष्ट्रवाल्यांना मिळाल्या पाहिजेत. मराठी म्हणून काही गोष्टींमध्ये आपण थोडंसं प्लॅनिंग केलं पाहिजे. विदर्भातल्या आज आमच्याकडे पंच्याण्णव टक्के लोक बाहेरचे आहेत कोकणामध्ये,
पदाधिकारी इथे आहेत, त्या पुन्हा एकदा या पदाधिकारी
पण ह्या सगळ्या प्रश्नांवर काम करण्यासाठी एक व्यासपीठ तयार व्हावं लागेल आणि ते व्यासपीठ छत्रपती शिवरायांचं असलं पाहिजे.
मागू या कामगार
छत्रपती शिवरायांचं असलं पाहिजे. कुणा एका माणसाचं असता कामा नाही.
जानकर साहेबांनी सांगितलं,
माणसाचं असलं की काय होतं ते तुम्ही पाहिलंय.
बाबासाहेबांनी
ते छत्रपती शिवरायांचं पाहिजे.
काही केलंय ना, आपण आज करायची देखील,
आणि मग मराठी भाषा म्हणून काय करायचं?
परंतु काय
मी इतिहास म्हणून हा जो मी आज सांगितला, आज मी थोडक्यात सांगितलं, माझा आवडता पॅशनचा विषय आहे की माझ्या महाराजांचा इतिहास, आमचा आमचा इतिहास महाराष्ट्राचा हा पुढच्या पिढीपर्यंत पोचू दिला नाही.
जागा आहे त्या त्या भरायच्या जी जागा
कोणी नाही दिला? ज्यांना भीती वाटत होती, कारण या देशामध्ये सगळ्यात बंडखोर कोण असेल तर तो मराठी माणूस आहे. आणि म्हणून त्याचा इतिहास पुढच्या पिढीला कळता कामा
त्यावेळी त्या वाडाच्या कामगारांनी गरजेचं असतं.
नये. आणि मग त्याची एनर्जी एनर्जी आता वेगवेगळ्या आंदोलनामध्ये आपण बघतोय, ती एनर्जी येते बाहेर, पण ती जर सुसूत्रितपणे आली तर मग मराठी भाषेला न्याय मिळेल, तर मग मराठी माणसाला न्याय मिळेल.
अपंग असताना विनंती करणार आहे,
आणि याच्यासाठी एक रचनात्मक कार्यक्रम घेऊन काम करावं लागेल. महाराजांच्या मावळ्यांनी तलवारीच्या जीवावरती देश जिंकला आणि देशात सुशासन आणलं. आजही ग्वाल्हेरमध्ये शिंदे देवतुल्य आहेत, आजही बडोद्यामध्ये गायकवाड देवतुल्य आहेत, आजही तंजावरमध्ये भोसले देवतुल्य आहेत. कारण महाराजांच्या शिलेदारांनी कत्तली नाही केल्या, अन्याय नाही केले, अत्याचार नाही केलं, तर त्या त्या भागाचं, त्या संपूर्ण मध्य प्रदेशचा विकास जर कोणी केला असेल तर होळकरांनी केला.
आणि म्हणून ही सगळी एका बाजूने आपल्याला इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोच, खरा इतिहास, दुसऱ्या बाजूने आपल्याला मराठी भाषेसाठी तामिळ भाषेची संमेलन होतं, पन्नास कोटी खर्च होतो, जगातलं सगळ्यात प्रतिष्ठित संमेलन, आठ कोटी तमिळ लोकांचं आणि पंधरा कोटी वीस कोटी मराठी माणसांचं संमेलन दरवर्षी आपण साहित्य संमेलनामध्ये काय खर्च होतो पाच कोटी, पण भांडणं किती ऐकतो, एक महिना अगोदर एक महिना नंतर, अशीच परिस्थिती आपली सगळीकडे. कुठली गोष्ट करायची झाली की सुरुवात भांडणाने आणि शेवट सुद्धा भांडणाने. मला वाटतं एक शंभर एक विचाराचे कार्यकर्ते साहेब जर आपण एकत्र आलो ना आणि ठरवलं की पुढची पन्नास वर्ष आपापसात भांडण नाही करायचं, आपापसात भांडण नाही करायचं, भांडायचं असेल का राहा उभे रस्त्यावर आणि त्या परप्रांतीयांना धंदे देणाऱ्या आणि मराठी फेरीवाल्यांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात भांडा, आमच्या नोकऱ्या छिनणाऱ्या लोकांच्या विरोधात भांडा, मराठी इतिहास जो लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही त्याच्यासाठी संघर्ष करूया,
कामगार कमी आहेत, म्हणून हा विषय आपला नाहीच आहे.
मराठी उद्योजक कसा डेव्हलप होईल याच्यासाठी एक रचनात्मक चळवळ पाहिजे. मी एक महत्वाचं वाक्य सांगतो, तलवारीच्या जीवावर महाराजांनी आणि महाराजांच्या शिलेदारांनी.
मी रवींद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ, जे पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातील शैक्षणिक संस्थांसाठी काम करताय, त्याचा सहसचिव सरकार्यवाह. मासुरकरांनी मला या आंदोलनाची कल्पना दिलेली होती आणि मराठी शाळांबद्दल वाचवण्याकरता काय करता येईल आणि तुमचे प्रश्न काय आहेत याबद्दल त्यांनी आमच्याकडनं माहिती घेतलेली होती. आज आपण जे हे म्हणतो आहे सगळं, जे मूळ सगळ्या ह्याच्यात आहे ते शिक्षणामध्ये आहे आणि दुर्दैवाने या पन्नास वर्षामध्ये मराठी शाळा आज बंद पडायच्या मार्गावर आहे. आमच्या तळागाळातले बहुजन समाजातले जे पोरं आहेत या पोरांना शिक्षणापासून वंचित करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये साठ हजार शिक्षकांच्या जागा रिक्त असतानाही आजपर्यंत फक्त बारा हजार शिक्षकांच्या जागा भरायला शासनाने परमिशन दिलेली आहे. आम्ही राईट टू एज्युकेशन आणला, शिक्षणाचा हक्क आणला. कुठपर्यंत आणलाय? आठव्या वर्गापर्यंत. पुढचं शिक्षण तुमच्या मुलांनी घेऊ नये म्हणून आमचा शिक्षणाचा हक्क आणलेला आहे. नववी दहावी नंतर हे मुलं शिकतील, उच्च शिक्षणात जातील, आम्हाला प्रश्न विचारतील, ही राज्यकर्त्यांसमोर असलेली भीती आहे. आठवीपर्यंत शिका. आता नवीन कार्यक्रम आम्ही आणतोय स्किल डेव्हलपमेंटच्या नावाखाली. आठवी नववीपर्यंत शिका, बाकीचे स्किल ठेवा आणि आमच्या कारखान्यामध्ये मजुरीला या.
दोन हजार नऊमध्ये शिक्षणाचा हक्क कायदा आला, त्यावेळेला इंडस्ट्रियल असोसिएशननी तत्कालीन पंतप्रधानांना एक पत्र दिलं होतं की आमचा खर्च मजुरांना शिकवण्यामध्ये खूप होतो, म्हणून आम्हाला शिक्षित मजूर द्या. त्याच्यामुळे राईट टू एज्युकेशन पहिली ते आठवीपर्यंत आला आहे. पण लोकशाही प्रक्रिया आहे, आपलं नशीब आहे की या राज्यकर्त्यांची हिंमत झाली नाही अजूनपर्यंत की नववीपासून फी द्या आणि शिकायला या म्हणायची. पण आमच्या अर्थमंत्र्यांनी नागपूर उच्च हाय न्यायालयामध्ये एक ॲफिडेविट फाईल केलेला आहे. साधारणतः तीस चाळीस वर्ष झाले मराठी शाळांचं वेतनेतर अनुदान जे इतर खर्चासाठी दिल्या जातं ते बंद केलेलं आहे. आणि याच्यावर आम्ही आवाज उठवला, आंदोलनं केले, त्याच्यानंतर आम्ही वेतनेतर अनुदान देऊ म्हणून सांगितलं, पण त्या वेतनेतर अनुदानाला आज गोठवून ठेवलं आहे. कुठे? सुशील कुमार शिंदे असताना आमची थकबाकी तीनशे चाळीस कोटीची होती. आज आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये आलं, शिक्षकांचा पगार साधारणतः छप्पन हजार कोटी आहे. त्याच्या पाच पर्सेंट वेतनेतर अनुदान देणं कायद्याने बंधनकारक असताना अडीच हजार कोटीच्या ऐवजी आमच्या शाळांना तीनशे शेहेचाळीस कोटी देतात आहे. आज या शाळांना परिस्थिती अशी आली आहे की बिल्डिंग मोडकळीला आल्या आहेत, कारण शाळा महाराष्ट्र यायच्या आधीपासूनच्या बिल्डिंग्स आहेत. शाळांमध्ये बेंचेस नाही, शाळांमध्ये फर्निचर नाही, शाळांमध्ये आता जे म्हणतात आहे की आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियातून शिकवा, ई लर्निंग आणा, त्याच्यासाठी कोणत्याही सोयी नाही. एक कुठेतरी ब-, घटना घडते बदलापूरसारखी आणि आमच्या शाळेंना फतवा निघतो की तुमच्या प्रत्येक वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे. संचालकांनी आपले घरं विकायचे आता, तेवढंच बाकी राहिलेलं आहे. हे कुठून करायचं याचं मात्र उत्तर एकही राज्यकर्ता देत नाही. आणि आमच्या पालकांमध्ये तर आता अशी काही क्रेज आलेली आहे की मराठी शाळेत शिकला तर माझा पोराचं आयुष्य पूर्ण बर्बाद होईल. आम्ही सगळे मराठीमधनं शिकलो, आमचं काय वाईट झालं? पण आमच्या पालकांच्या डोक्यामध्ये अशी भीती भरवल्या गेलेली आहे की आमचे मुलं इंग्लिश मिडियममध्ये शिकले तरच काही बरं होईल. या इंग्लिश मिडियम शाळांमध्ये जाऊन पहा. कालच मी कमिशनरांशी बोलत होतो, शिक्षकांची खरी लायकी काय आहे दृष्टीने आम्ही त्यांना म्हटलं होतं या शिक्षकांची परीक्षा घ्या, काय ते कळेल. हे जेवढे इंग्लिश मिडियमच्या शाळा उघडल्या इथे क्वालिफाईड टीचर्स किती आहे पहिल्यांदा पहा. आमच्या शाळेचे शिक्षक तिथे जाऊन आपले मुलं शिकवतात आहे. आम्हाला क्वालिफाईड पाहिजेत, आमचे शिक्षक क्वालिफाईड आहेत, त्यांचे अनक्वालिफाईड शिक्षक त्यांना शिकवतात आहे. मी एका एक म्हातारे गृहस्थ माझ्याकडे आले होते, त्यांनी मला हाच प्रश्न विचारला, तुमच्या इथे इंग्लिश मिडियम आहे का? म्हटलं नाही. म्हटलं एक मिनटं आजोबा जरा थांबा. मी त्या पोरीला विचारलं, बेटा सत्तावन्न म्हणजे किती? तर ती पोरगी माझं तोंड पाहत होती आणि आपल्या आजोबाचं तोंड पाहत होती. एक साधारणतः पाच सहा वर्षाची पोरगी असेल. म्हटलं ही बाजारात जाईल, भाजीवाली तिला सांगेल सत्याहत्तर रुपयाचं बिल द्यायला, ही त्यावेळेला कोणाचं तोंड पाहिल?
मुदत उपोषण आंदोलन
हे आम्हाला कळत नाही आहे. आमचा व्यवहार, नागपूरमधली घटना आहे. आपण जे आत्ता बोलतो आहे ना सर, आमच्या नागपूरमध्ये एक सेंटर पॉईंट म्हणून स्कूल आहे, इंग्लिश मिडियमची जुनी चांगली शाळा आहे.
कडून बरेचसे
तिथे आमचे एक डॉक्टर होते, ते डॉक्टर तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं माझ्या मुलाला मराठी शिकवायचं आहे. कारण ते लोकसत्तामध्ये लिहायचे आणि एक दिवस त्यांना वेळ नव्हता म्हणून मुलाला सांगितलं जरा माझा लेख आला वाचून दाखव काय आला तर.
सक्सेसफुल होणार मागण्या मान्य कर
मुलाला वाचता येत नव्हतं मराठीत, म्हणून शाळेत गेले. शाळेने सांगितलं आम्हाला कमीत कमी वीस पोरं लागतील हा विषय सुरू करायला. आता आमच्याजवळ वेळ नाही, तुम्हीच वीस पोरं गोळा करा, आम्ही शाळेत मराठी सुरू करू. आश्चर्याची गोष्ट अशी होती की पहिला यांचा डॉक्टरांचा पोरगा एकटा महाराष्ट्रीयन होता, बाकी सगळे गुजराती, मारवाडी आणि सिंध्यांचे पोरं होते मराठी शिकायला आलेले. ज्या वेळेला ह्यांना प्रश्न विचारला गेला की तुम्ही ह्या मुलांना मराठी का शिकवतात आहे, त्यांनी उत्तर दिलं की या पोरांना इथेच राहून धंदा करायचा आहे, त्यामुळे इथची भाषा यायला पाहिजे आणि आमच्या मुलांना आमची भाषा न शिकवता आम्ही इंग्रजी शिकवतो आहे. तुम्ही तर गोष्टी करताय गुजरातमध्ये जा आणि राजस्थानमध्ये जाऊन धंदा करा, आमचे पोरं लंडनमध्ये जाऊन काय करणार आहेत? रस्त्यावर बसून चहा विकतील आणि क्वालिफिकेशन काय तर एम बी ए. आज परिस्थिती आमच्या शिक्षणाची अशी आहे, आमचे पोरं एम बी ए होतात आहे, पी एच डी करतात आहे आणि पोलीस भरतीसाठी जातात आहे. हे आम्ही आमच्या शिक्षणाची गत करून ठेवलेली आहे. आणि हे बदलवायचं असेल तर ज्या वेळेला आम्ही एकीकडे म्हणतोय की आमची भाषा वाचवा, आमच्या भाषेला बळ द्या, त्यावेळेला आम्हाला हे म्हणणं आवश्यक आहे की आमच्या शाळा आधी वाचवा. कारण भाषा शिकवणार कोण आहे? तुमच्या घरात किती पोरांना आणि किती आईवडिलांना वेळ आहे आपल्या पोरांबरोबर बसून बोलायला? तुम्ही घरातच येतात रात्री नऊ वाजता आणि दहा वाजता, मुलं घरात असतात, काय करताय तुम्ही? त्यांच्या हातात मोबाईल देता, पोरं मोबाईलवर पाहत राहतात आणि मोबाईलवर त्यांना काही मराठी पाहायला मिळत नाही. जे पाहतात तेच ते आता अंगीकार करतात आहे. अशा परिस्थितीमध्ये या आंदोलनातनं आपलं हेही म्हणणं त्यांनी आमच्या मागण्या घेतलेल्या आहे की मराठी शाळा वाचवा, मराठी शाळांना बूस्टर डोस द्या, त्यांच्या आर्थिक समस्या निम दूर करा आणि ते शासनाचं कर्तव्य आहे, काही शासन वेगळं करत नाही आहे.
मार्गदर्शन करतील.
आज आमच्या अर्थमंत्र्यांनी हायकोर्टामध्ये फाईल केलेला आहे ॲफिडेव्हिट, माझीच केस चालू आहे की आमच्याजवळ पैसे नाही, बहिणींना वाटायला छेचाळीस हजार कोटी आहे, शाळांचे चारशे कोटी रुपये द्यायला यांच्याजवळ पैसे नाही आणि ते पैसे नसल्यामुळे मुलांकडनं फी घेऊ द्या जास्तीत जास्त वर्षाची हजार रुपये. मग तुम्ही तोही फतवा काढा, जेवढ्या बहिणींना पंधराशे रुपये वाटलेले आहेत त्या बहिणींनी हे पंधराशे रुपये शाळेत जमा करावे, तर शाळा तरी वाचतील. पण आमच्या बहिणी करतील का हे? नाही करणार. हे उत्तर तुम्हीच दिलेलं आहे. म्हणून आमच्या ज्या मागण्या आहे यालाही तुम्ही आमचा असा सपोर्ट द्याल आणि त्या पद्धतीने आपण सगळे एकत्र हातात हात घालून मराठी वाचवायचा प्रयत्न करू. आणि एवढं बोलून मी माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. मला बोलायला संधी दिली म्हणून आयोजकांचे आभार मानतो.
धन्यवाद फडणवीस साहेब. आपल्या ज्या काही शाळेच्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं मार्गदर्शन फडणवीस साहेबांकडून आलं होतं आपल्याला, आणि तसेच भांडूपचे एक प्राध्यापक आहेत, त्यांनी ह्या शालेय मागण्यांसाठी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं. त्या मागण्या घेऊन आपण प्रशासनाकडे जातच आहोत. आजचं हे आंदोलन स्वायत्त महाराष्ट्राचं आहे, ज्याची भूमी त्याचं धोरण त्याचे कायदे याला अनुसरून आपण हे स्वायत्त महाराष्ट्र आंदोलन राबवतो आहोत. या इथं अनेक मान्यवर उभे आहे, उपस्थित आहेत. प्रत्येकाला व्यक्त व्हायचं आहे. आपल्याबरोबर एक एक जरा आता देसाई, राजेंद्र देसाई म्हणून आहेत, त्यांनाही इथे व्यक्त व्हायचं आहे.
मुक्त पत्रकार राजन वसंत देसाई अनेक कार्यक्रमातून बोलत असतो आणि लिहित असतो, वर्तमानपत्रातून सुद्धा लिहित असतो. आज या स्वायत्त महाराष्ट्राच्या आंदोलनानिमित्त राज्यातून अनेक ठिकाणाहून आलेल्या व्यक्तींचे हुंदके मला ऐकायला मिळाले. खरोखर हे हुंदके मिळायला पाहिजेत, कारण महाराष्ट्रामध्ये राहून मराठी माणसाला केवळ हुंदका फोडता सुद्धा येऊ नये अशी परिस्थिती या राजकारण्यांनी करून ठेवलेली आहे. मला राजकारणावर बोलायचं नसलं तरी राजकारण्यांवर बोलायचं आहे, कारण ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्राचा कलश महाराष्ट्रात आणला गेला तेव्हापासून आजपर्यंत मराठी माणूसच मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता आणि आजही तोच आहे. त्यामुळे ज्याच्या हातामध्ये खरोखर राज्याची दोरी आहे ती दोरी जर आपण अशा अकर्तृत्ववान माणसांकडे दिली आणि तो बारा महिने चोवीस तास फक्त राजकारणच खेळतोय आणि मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून मराठी माणसालाच संपवतोय, अशांबद्दल विरोध करण्यासाठी आपण उभे आहोत.